महेश.
अलका तू?
Welcome home. खरं म्हणजे मी कालच जेलच्या बाहेर येणार होते.
Dubai Dubai.
हा हा, दुबईच्या बाहेर आपल्या एअरपोर्टवर येणार होते, पण नाही येऊ शकले.
Thank you.
Alka, अगं अलका उभी का? बस ना.
म्हणजे तुम्हा दोघींची ओळख आहे?
नुकतीच झाली. तुला भेटल्यानंतर अलका इथे आली होती, तुझी खुशाली सांगितली आणि मला दिलासा दिला की तू लवकरच मला भेटशील म्हणून.
अरे महेश, ते सुटणारे आधी सोनलला कळलं होतं. आपण उगीच गंमत गंमत करत होतो.
मला खात्री होती तुम्ही सुटणार म्हणून. अच्छा, येते मी.
चहा घेऊन जा ना.
नको.
मग कॉफी घे. नारायण नारायण.
नको, नारायण नारायण. उद्या दाजी रेडे यांचा सत्कार आहे, येते मी.
रेड्याचा सत्कार?
चला चला, बसून घ्या, बसून घ्या.
सांगितलेलं लक्षात आहे ना?
चला बसून घ्या.
अरे बघा, एवढीच माणसं.
आणि एवढ्या माणसाने काय होणार आहे?
साहेब बोंबलतील ना.
मग
आता आयत्या वेळी जेवढी माणसं मिळाली तेवढीच आणली. मग टाळी आणखी आणतो.
जा लवकर.
सापडला. बेकार दिसतोस.
हो, आता बेकारच म्हणायचं. काम आहे का काम?
हो आहे तर.
काय काय?
या सभेत फक्त टाळ्या वाजवायच्या.
हा तिच्या एवढंच ना. आतापर्यंत कित्येक पुढाऱ्यांच्या सभा टाळ्या वाजून गाजवलेल्या.
आलं आलं लक्षात आलं.
पण का साहेब, या कामाचे पैसे किती देणार? पैसे
10 रुपये देणार.
हा
10 रुपये. एका हाताने टाळ्या वाजून चालेल?
हा, एका हाताने टाळी वाजते का?
दुसरा तो वापरायचा म्हणायचा.
हा
ठीक आहे, 20 रुपये द्यायला लागतील.
20 रुपये?
हा, दोन हात वापरायचे 20 रुपये नको काय?
तर देऊन टाकू.
बरं चालेल, 20 तर 20.
पण का तुमच्याकडे पैसे आहेत ना? पैसे मग हरकत नाही.
आहे तर. पण वाजवायचं बरं का?
हा, टाळ्या. अरे फर्स्ट क्लास टाळ्या होतो, घाबरू नका तुम्ही. पण का सर, या भावात तुम्हाला आणखी एखादा माणूस चालेल का?
हो चालेल तर. आहे का?
हा, माझ्याकडे फर्स्ट क्लास माणूस आहे. पूर्वी कव्वालीत मागे टाळ्या वाजवायचा. फर्स्ट क्लास आहे. तुम्ही चला पुढे, मी आणतो.
बरं झालं, दोन माणसं सापडली.
टाळ्या वाजवायच्या, टाळ्या.
वाजव. दुश्मनाचं पहिलं स्वागत तरी टाळ्या वाजवून करू.
या या साहेब आले, साहेब आले.
नमस्कार.
नमस्कार साहेब, नमस्कार साहेब.
रेडे साहेब की, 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 रेडे साहेब की.
या साहेब, बसा
बसा बसा साहेब.
जय हो जनता की, जय हो क्रांति की.
लोक हो,
वाजव वाजव.
अरे थांबा.
लोक हो, अरे काय होतं का?
अरे
लोक हो, थांबा रे.
प्लीज.
दाजी रावजी रेडे यांची तारीफ मी काय करू?
अरे थांबा, थांबा.
त्यांचा सत्कार करण्याचं भाग्य आम्हाला लाभलं ही ईश्वराची कृपा आहे.
काय होतं का?
असा हा सद्गुणांचा पुतळा, असा हा सद्गुणांचा पुतळा, दानशूर दयाळू, गरिबांचा कनवाळू, महान कार्यकर्ता सबंध जगात शोधून सापडणार नाही.
किती झाले?
अरे
थांबा, थांबा.
15 झाले, 15 झाले, मी मोजतोय. माझं ऐक थोडंसं.
हे बघा मंडळी, एका टाळीचे 20 रुपये, 20 टाळी झाले किती? 400 झाले की नाही?
काय एका टाळीचे 20 रुपये? म्हणजे तुम्हाला 400 500, आम्हाला फक्त 20 रुपये.
पैसे पाहिजे तर पाहिजे. चलो चला चला चला, पैसे देतो म्हणजे काय? चलो. अरे काय काय, चला चल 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 चल.
तुमच्या पैशात त्याचा डोळा आहे.
अहो 10,000 रुपये द्यायचे.
काय सांगता काय? 10,000 माझ्याकडे द्या. तुम्ही, मी सांभाळतो, तुम्ही चला चला लवकर.
पैसे.
अरे जा ना.
सोडू नका, पैसे देतात.
चला
रेडे, ही झाली पहिली सलामी. फार लागला हे का बे?
तुझी सुटका एवढा लवकर कशी झाली?
जेलरचा खून करून जेल तोडून बाहेर आलो.
चला साहेब, चला.
चला साहेब, चला, गाडीत चला.
बाजूला.
कॉंग्रॅच्युलेशन दोस्त.
महेश बघतोस काय? अरे बस ना, रेडेंची खुर्ची रिकामी झाली. आता त्यांच्यासाठी आणलेले हे हार तुझ्या पहिल्या विजयाबद्दल. <laughs> अभिनंदन.
हे घे महेश. घे.
अरे अरे अरे, माझी बॅग कुठे? बॅग कुठे? 10,000 रुपये.
काय? 10,000?
10,000.
अरे इथे तर कुणी दिसत नाहीये.
अरे तो माणूस बॅग घेऊन गेला कुठे? चला चला, त्याला शोधलंच पाहिजे.
चला चला चला.
काय म्हणतोस?
त्याच्याकडनं पैसे.
थांब, मी आलो.
इकडे आत ये, आत ये, आत ये. शाबास. ये, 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 घुस, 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 घुस.
अरे चांगली धर, चांगली धर, चांगली सोडू नको,
हैया, चल रे, लवकर लवकर चल. आला आला आला.
सोडू नको. अरे धर, धर.
हे घे, हे घे, हे घे.
हे यांना विचारूया.
अहो मामा, ते दोन जॅकेट वाले माणसं तुम्हाला दिसले काय?
हा, ते पुढे गेले असतील, पुढे गेले असतील.
पुढे पळाले बघा.
पुढे गेले काय?
चला चला.
Thank you. हा,
आता तर इथे होते, गेले कुठे?
अरे तेच होते ते.
अरे ते बघ, ते बघ, चल, चल.
चल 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 चल, पकड पकड, त्यांना सोडू नको. अरे मी आलो आलो, त्यांना सोडू.
मला 10,000 रुपये मिळाले.
पैसे कुठे आहेत? पैसे कुठे आहेत?
देऊन टाक रे, देऊन टाक, देऊन टाक.
देतो देतो.
आपल्याला काय करायचं पाहिजे ते देऊन टाक, देऊन टाक. हा, चल चल चल, घेऊन टाक.
हे घे, हे घे, हे घे, हे घे, हे घे.
मला फसवतो काय? बॅग दे, बॅग दे.
मिळाले ना?
अरे ह्याच्यात पैसे कुठे आहेत?
काय आईला
अरे त्यांनी फसवलं आपल्याला. अरे पकड पकड त्याला.
तो पकड पकड पकड. थांबा.